चला तर मंडळी, उन्हाळा सुरू झालाय आणि दररोज प्रत्येकाला काहीतरी थंड खावंसं वाटतंय, त्यामुळेच आज घरच्या घरी बनवली बदाम रोल कुल्फी. झटपट बनून तयार होते, घरच्याच साहित्यात बनते. इथे 15 ते 20 बदाम उकळत्या पाण्यामध्ये एक अर्धा तासाकरता भिजत घालायचेत. बदाम भिजतायत तोपर्यंत बाकीची सगळी तयारी करून घेऊयात. तर हे बघा, बदाम भिजायला ठेवलेत. आता 1 लिटर दूध घ्यायचे. 1 लिटर दुधामध्ये साधारण 13 ते 14 कुल्फी इथे तयार होतात. घरच्या घरी कुल्फी बनवायला खूप परवडतं. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. 1 लिटर दूध सारखं हलवत आपल्याला इथे आटवून घ्यायचंय. दूध उकळतंय तोपर्यंत आता बाकीची तयारी करूयात. अर्धा तासानंतर भिजलेल्या बदामामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याची दरदरीत अशी पेस्ट वाटून घ्यायची. तयार केलेली पेस्ट आता दुधात घालूयात. दुधाला पण एक चांगली उकळी आलेली आहे. दुधात ही पेस्ट घातल्यानंतर तिच्या गाठी होतात, त्या गाठी सारखं हलवत आपल्याला मोडून घ्यायच्यात. एक 3 ते 4 मिनिटांनंतर गाठी पण सगळ्या मोडल्या जातात आणि दुधामध्ये ती पेस्ट चांगली मिक्स होते. 5 मिनिटं झालीत, आता दूध बाजूला ठेवून देऊयात. दूध जोपर्यंत आटतंय तोपर्यंत एका पॅनमध्ये अर्धी वाटी साखर घ्यायची. नॉनस्टिक पॅनमध्येच आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे ती चिटकत नाही आणि तिचा व्यवस्थित पाक तयार होतो. मंद आचेवर सारखी हलवत राहायची साखर, म्हणजे ती कडक झालेली साखर मोडून निघते, बुडाला लागत नाही किंवा करपल्यासारखी होत नाही. हे बघा, साखरेचा पाक तयार झालाय आणि दूधही एकीकडे उकळतंय. एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला ब्राऊन कलरचा चांगला पाक मिळतो. हे बघा, अशा पद्धतीचा पाक झाला की उकळत्या दुधामध्ये तो पाक घालायचा आहे. उकळत्या दुधात पाक घातल्याबरोबर त्या पाकाचे इथे खडे तयार होतात. ते खडे आपल्याला दुधामध्ये एक 5 ते 7 मिनिटात सारखं हलवत विरघळून घ्यायचं, म्हणजे जे खडे तयार झालेले असतात ते दुधात सगळे व्यवस्थित विरघळल्या जातात आणि असं ब्राऊन कलरचं दूध आपल्याला इथे मिळतं. दूध 50% आटवून घ्यायचं. तर हे बघा, दूधही चांगलं आटून झालंय, दुधाला कलरही छान आलाय. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर 1 चमचा वेलची पूड घालायची. वेलची पूड घातली की हे दूध रूम टेम्परेचरला येऊपर्यंत थंड करून घ्यायचं. आवडीप्रमाणे त्यात ड्रायफ्रूट घालायचेत. तर इथे मी बदामाचे काप घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सगळे ड्रायफ्रूटही घालू शकता. दूध रूम टेम्परेचरला आल्यानंतर आईस्क्रीम मोल्डमध्ये मी हे मिश्रण काढून घेतलं. थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलं होतं, ते मिश्रण ग्लासमध्ये काढून घेतलं. स्टीलच्या ग्लासमध्ये मिश्रण काढून घेतल्यानंतर त्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून घ्यायची, म्हणजे त्यात बर्फ साचणार नाही. त्यानंतर कुल्फीची काडी लावून ती सेट करायला 7 ते 8 तासाकरता डीप फ्रीझरमध्ये ठेवायची. सकाळी 7 ते 8 तासानंतर तुम्हाला एकदम मस्त mava kulfi जशी लागते ना, अगदी त्याच चवीची बदाम रोल कुल्फी मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या रेसिपी बघायला मिळतील. दुसऱ्या दिवशी कुल्फी फ्रीझरच्या बाहेर काढल्यानंतर एक 5 मिनिटाकरता तशीच ठेवायची, म्हणजे ती रूम टेम्परेचरला आली की ग्लासच्या बाहेर अलगद निघते, अजिबात तुटत नाही. बाहेर काढल्यानंतर कट करून घ्यायची, बदामचे काप घालायचेत आणि सर्व करायची. आहे की नाही मजेशीर अशी रेसिपी. ही रेसिपी तुम्ही तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याबरोबर नक्की शेअर करा.
तर मंडळी, मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.